Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. तालुक्यातील लोणी ते नालगाव रस्त्याची भैरवनाथ शुगर कारखान्याने स्वखर्चाने दुरुस्ती करून दिल्याने ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. परंडा तालुक्यातील लोणी ते नालगाव केवळ तीन ते चार किलोमीटर रस्त्यांची दुरवस्था गेल्या अनेक वर्षांपासून झाली होती. या रस्त्यावर पूर्णतः चिखल होत असल्यानं नागरिकांची रस्ता अभावी हेळसांड होत होती. शिवाय या रस्त्यावर संपूर्ण चिखल होत असल्यामुळे हा रस्ता म्हणून राहिलेला नव्हता. त्यामुळे लोणी गावातील केमदारने, शिंदे, घुबडे, जाधव, कदम यांच्यासह तीस वस्ती येथील गावकऱ्यांना, शालेय विद्यार्थी, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक यांना बँक व्यवहार, बाजारपेठ, दवाखाना यासाठी परंडा बार्शी येथे येण्यासाठी खूप त्रास होत असे. पावसाळ्यात तर हा रस्ता चिखलमय होत असे. या रस्त्याच्या दयनीय अवस्था संबंधी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांना लोणी गावातील ग्रामस्थांनी हकीकत सांगितली. त्यानंतर भैरवनाथ शुगर कारखान्याच्या माध्यमातून पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी त्वरित जेसीबी आणि दुरुस्ती यंत्रणा पाठवून रस्त्याला अडथळा धरणारी झाडे, झुडपे तसेच खड्ड्यांची साफसफाई आणि दुरुस्ती करून त्यावर ट्रॅक्टरद्वारे मुरूम भरून व्यवस्थित रस्ता करून दिला. दरम्यान या रस्त्याची रविवारी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी लोणी येथे प्रत्यक्ष भेट देऊन या दुरुस्ती कामाची पाहणी केली. यावेळी शहाजी शिंदे, विनोद शिंदे, नवनाथ शिंदे, बजरंग शिंदे, सुनील शिंदे, नाना कामदारने, बाळासाहेब शिंदे, नागनाथ पाटील, सुरेश साठे, संजय शिंदे, मुकुंद केमदारने, धर्मराज साठे, संभाजी शिंदे, बाळासाहेब शिंदे, रामेश्वर शिंदे, अनिरुद्ध शिंदे, नागनाथ शिंदे, शिवाजी घुबडे, लक्ष्मण जाधव, नानासाहेब शिंदे, सुनील शिंदे, संदीप शिंदे, अक्षय शिंदे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. लोणी गावातून अनेक वस्त्या आणि नालगावकडे जाणाऱ्या चार किलोमीटर रस्त्यांचे ज्योतिबा मंदिरासमोर शेतकऱ्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. अनेक वर्षांपासून खराब झालेल्या रस्त्यांची दुरुस्ती होत असल्यानं शेतकरी आणि नागरिकांमध्ये उत्साह दिसून येत होता. या कामाचे भूमिपूजन करण्याचा बहुमान जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी सर्वसामान्य शेतकऱ्याला दिल्याने त्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.
विनोदराव, तुम्ही सगळ्यांनी सांगितले की हा रस्ता मंजूर झाला आहे हे ते, पण मी त्यावेळेस पण सांगितलं होतं की आज जोपर्यंत यादीत नाव दिसणार नाही, कारण याद्या तुम्हीच केल्या त्या आणि तो रस्ता काय मला यादीत दिसला नाही. त्यामुळं काल जे सगळे वडीलधारी मला भेटायला आले, त्यात प्रामुख्याने शिंदे सरांची तर खूप आग्रही मागणी होती. तर मी सांगितलं तुमचा आताचा तात्पुरता जो विषय आहे तो रस्त्याचा, ज्योतिबा मंदिराकडे जात येत नाही किंवा त्या साईडला भरपूर वस्त्या आहेत, त्या दुधाच्या अडचणी आहेत, त्याच्यासाठी आज मी माझ्या भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून जे आपण तालुक्यामध्ये सगळीकडे वाड्यावरती जाण्याचे रस्ते दोन्ही हेतून करतोय बाबा, ऊसासाठी पण परत अडचण येणार नाही आणि लोकांची जाण्या येण्याची सोय होईल. या माध्यमातून आपण रस्त्याचं नियोजन केलं. काल ह्या लोकांनी मला सांगितलं, मी सांगितलं बाबा मी नऊ वाजता येतो आणि आपण त्या रस्त्याचं मुरुम टाकायचं काम चालू करून घेऊ. फक्त मुरुम टाकून घेताना कुणाचं वाटलं होणार नाही. मुरुम तुम्ही परवानगी आपण ह्याला सांगतोय, विहिरीची उपसे वगैरे टाकून घेऊन तो रस्ता चांगला करून घ्या की जेणेकरून तुमची जाण्याची चांगली सोय होईल, ह्या हिशोबाने करून. अजून विनोद, हा जसा रस्ता तू सांगितला, वाडी वस्तीवर जे बांधा जे कुठल्याही शासकीय योजनेतनं न होणारे रस्ते आपण आपल्या ह्याच्यातनं करायला लागलोय. बांधावरचे रस्ते बाबा हाय वस्ती जाते पण त्यांचं ऊस काढायला तुमची सगळे ऊस म्हणजे ऊसच नाही, आज तुमचं कुठलं आगादेव काढायला येणार नाही. तर ह्या हिशोबानं आपण रस्त्याचं हे घेतलंय. आणि ह्यांनी मला काल सांगितलं होतं बाबा ज्योतिबा मंदिरापर्यंत रस्ता गेला साहेब, तिथनं पुढं नालगाव फक्त तीन किलोमीटर राहते, पण आता पंधरा किलोमीटर येडा हाणून यावं लागतं. तर आपण तो रस्ता आपण प्रामुख्याने आता करून घेऊ. जरी.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.